महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात जोरदार इन्कमिंग सुरूच. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मावळ निरीक्षक सौ माधवीताई nareshjoshi आणि महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष कार्यकारिणी सदस्य श्री nareshjoshi यांची विकास कामे तसेच समाजकार्यात अत्यंत बहुचर्चित नाव. madhavitaijoshi या समाजासाठी एक उत्तम नेतृत्व म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या कार्याला प्रेरित होऊन आज भडवळ येथील अनुराग सोनावळे, जयेश भोईर, अजय भोईर, महेश तुपे, सूरज झोमटे, प्रथमेश टोले, सोमनाथ मोटे, प्रमोद पाटील, रोहित कनोजे, पंकज म्हस्कर, करुण डुकरे, रुपेश पाटील, प्रकाश जमधरे, दीपेश पाटील, आदेश पाटील, आर्यन पाटील या सर्वांनीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटात जाहीर पक्षप्रवेश केला आहे. यांच्या या जाहीर पक्षप्रवेशामुळे पक्षबांधणीला अधिकच बळकटी निर्माण होणार आहे. महाराष्ट्र माझा चोवीस तास घडामोडी, कर्जत.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.